नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपलं किचन मस्त छान असं स्वच्छ, नीटनेटकं आणि सुंदर दिसावं हे प्रत्येकालाच वाटतं. आणि जेव्हा किचन नीटनेटकं असतं, सुंदर असतं, स्वच्छ असतं, त्यावेळेला बघा आपलंसुद्धा मन ना छान असं प्रसन्न राहतं. पण प्रत्येकच वेळेला किचन एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं राहीलच असं नाही. बऱ्याच वेळा बघा काम करता करता आपल्याकडून सुद्धा किचन खूप घाण होतं. हे जे किचन इतकं सुंदर तुम्हाला दिसत आहे, थोड्या वेळाच्या आधी माझ्या किचनची अवस्था बघा अशा प्रकारे होती. आणि अक्षरशः सगळं जे किचन आहे, म्हणजे अक्षरशः सगळं जे किचन आहे तर इतकं घाण होतं. पूर्ण तुम्ही इथे ना पसारा बघू शकत असाल. किराण्याची पिशवी पडली आहे, इथे छोटासा हा एक कॉर्नर बनवला आहे मी, तिथे ना खूप सारा असा सामानांचा पसारा झाला आहे. सोबतच दळणाची पिशवी आणि रात्री घासलेले जे भांडे आहेत, तर रात्री म्हणजे काल सायंकाळच्या वेळेला भांडे घासले होते ते, तर ते सगळे ना तसेच पडले आहेत. त्याचं कारण असं की काल ना सायंकाळच्या वेळेला ना थोडीशी काही ना एक्स्ट्राचे कामं निघाले माझ्या मागे आणि त्यातल्या त्यात पुन्हा आणखी रात्री जेवण झाल्याच्या नंतर अचानक पुन्हा आणखी बाहेर जावं लागलं, काही सामान घ्यायचं होतं, तर त्यामुळे सुद्धा उशीर झाला. तर रात्रीचे भांडे मी काही स्वच्छ केलेले नव्हते, म्हणजे त्यांचं पाणी वगैरे सगळं विसळून ठेवलं पण भांडे काही स्वच्छ केलेले नव्हते. आणि सकाळी उठल्या उठल्या इतका वेळ नसतो की तुम्ही भांडे वगैरे स्वच्छ करू शकाल. त्यासाठी बघा अगदी ना असं लवकर उठावं लागतं आणि आपली बघा झोपसुद्धा होणे गरजेचं असते. तसं मी सकाळी म्हणजे खूप अशी उशिरा उठत नाही, 5:30-6 या दरम्यानमध्ये मी उठून जाते. खूप उशिरा उठण्याची सवय नाही मला, पण तरीसुद्धा सकाळी उठल्या उठल्या बाहेरचं सगळं झाडत पुसत आणि रांगोळी वगैरे काढण्यामध्ये वेळच जातो. कारण मग ना एक वेळ झाली की तिथे ना रांगोळी काढायचं अजिबात मन करत नाही आणि चांगलंही वाटत नाही ते. त्यामुळे मग अगदी सकाळी सकाळीच मी बाहेर रांगोळी वगैरे सगळं आटोपून घेते. त्यानंतर मग शाळेचा आणि यांच्या ऑफिसचा टिफिन असतो, तर त्यामुळे मग या कामांमध्ये लागलं की भांडे स्वच्छ करायचे आज राहून गेले. म्हणजे रात्रीच्या वेळेला मी भांडे तसे ठेवत नाही, खूप कमी असे म्हणजे रेअर कंडिशन असते ज्या वेळेला मी रात्रीचे भांडे सिंकमध्ये ठेवणार, त्यातही मी सगळं ते विसळून ठेवते. पण बघा कधी कधी ना मी सुद्धा माणूसच आहे, कधी कधी माझ्याकडून सुद्धा या चुका होतात. ॲक्च्युली त्याला चुकासुद्धा नाही म्हटल्या जाणार, कारण बघा कधी कधी ना परिस्थिती कशी असते, कधी काही असतं कधी काही असतं, तर अशा वेळेला हे जे कामं आहेत तर ते आपले राहतातच. तर त्यामुळे आज बघा सगळं माझं जे किचन विस्कटलेलं होतं, तर फक्त एक तासामध्ये ना मी हे सगळं जे किचन आहे तर ते कशा प्रकारे क्लीन करते तर तेच तुम्हाला आज सांगणार आहे. तर सगळ्यात आधी बघा गॅस ओठ्यावर जो पसारा पडलेला होता तर तो सगळा पसारा ना मी सॉर्ट आउट करून घेतला. म्हणजे या वेळेपर्यंत 9 वाजेपासून मी माझ्या किचन क्लिनिंगला सुरुवात केली आणि जोही गॅस ओट्यावर पसारा होता, म्हणजे स्वयंपाक सगळा आटोपलेला होता, तर गॅस ओट्यावरचा सगळा पसारा मी स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर भांडे स्वच्छ करायचे होते मला, पण नंतर आठवलं की भांड्याचं जे टोपलं आहे तर ते काही खाली नाही, तर त्यामुळे आधी भांड्याचं टोपलं खाली करून घेतलं आणि त्यानंतर इथे भांड्यांचा जो पसारा होता तर तो पसारा मी स्वच्छ करायला घेतला. खूप सारे जेव्हा भांडे असतात ना तर सिंकमध्ये घासायला थोडंसं अवघडच जातं, पण तरीसुद्धा हे सगळं मी इझिली मॅनेज करून घेते. एखाद व्हिडिओमध्ये कधीतरी तुमच्यासोबत शेअर करणार की खूप साऱ्या भांड्यांचा पसारा मी सिंकमध्ये कशा प्रकारे स्वच्छ करते आणि अगदी कुठलाही मनस्ताप न होता. काही ताईंच्या कमेंट असतात की सिंकमध्ये तुम्ही ना इतके सगळे भांडे कसे घासता किंवा मागे वॉशिंग एरियामध्ये जागा आहे तर तिथे स्वच्छ करायचे म्हणून. पण खरं सांगू ना तर वॉशिंग एरियामध्ये स्वच्छ करायचं म्हटलं ना तर बघा तिथे ना टबांमध्ये पाणी भरून ठेवावा लागतो, म्हणजे जे प्लास्टिकचे टब वगैरे असतात किंवा बादल्या असतात तर त्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि मग त्यामध्ये भांडे वगैरे धुवावे लागतात. तर एकतर वॉशिंग एरिया पाहिजे तेवढा मोठा नाही आहे आणि त्यामुळे तिथे येण्या जाण्यामध्ये ना खूप त्रास होतो, तर म्हणून मग इथे सिंकमध्येच ना भांडे जे आहेत तर ते मी स्वच्छ करून घेते. कधी कधी होतो इतक्या सगळ्या भांड्यांचा पसारा, प्रत्येकच वेळेला इतक्या भांड्यांचा पसारा काही होत नाही, पण कधी कधी बायचान्स चुकून तो होऊन जातो, तरीसुद्धा ते सगळं मी इझिली तिथे मॅनेज करून घेते. खूप सारे भांडे जरी सिंकमध्ये पडलेले असतील तरीसुद्धा ते मी अगदी आरामात स्वच्छ करून घेते, डोक्याला कुठलाही ताप न करता. कधीतरी ती टिप्ससुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. तर बघा किचनचा जो पसारा होता, सॉरी सिंकचा जो पसारा होता तर तो मी आधी सॉर्ट आउट करून घेतला. 2 भांड्यांच्या बास्केट भरलेल्या होत्या तर त्या मी तिथे मागे नेऊन ठेवल्या वॉशिंग एरियाला, म्हणजे त्यांचं जे पाणी आहे तर ते सगळं निथरून जातं. सिंक सगळा स्वच्छ करून घेतला. प्रत्येक वेळेला भांडे घासले की त्यानंतर ना सिंक स्वच्छ करण्याची सवय आहे मला, तर सिंक पूर्ण स्वच्छ करून घेतला आणि कोरडा करून घेतला आणि त्यानंतर मग माझा जो गॅस ओटा आहे तर तो मी पुसायला घेतला. तर अशा प्रकारे बघा म्हणजे स्टेप बाय स्टेप डोक्याला न चिडवता किंवा कुठलाही संताप न करता, मनस्ताप न करता अशा प्रकारे अगदी आपण आरामामध्ये आपलं विस्कटलेलं घर म्हणा किंवा विस्कटलेलं किचन म्हणा तर आपण अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. कारण बघा करायचं आपल्यालाच आहे. कितीही कधी कधी परिस्थिती अशी होते की सगळं घर म्हणा किंवा सगळं किचन म्हणा स्वतःहून कोणी करत नाही, पण परिस्थिती अशी येते की कधी कधी ते ना सगळं असं हळूहळू हळूहळू ना विस्कटत जातं, घाण होत जातं. तर आपण एक गृहिणी आहोत तर ते आपलंच काम आहे स्वच्छ करणं, आणि त्यातही जेव्हा करायचं आपल्यालाच आहे तर उगाच चिडून चिडचिड करून आणि मनस्ताप करून असे कामं केले तर बघा आपल्यालाही ना कुठेतरी ते नुकसान होतं. म्हणजे जेवढी आपण चिडचिड करतो, जेवढा आपण मनस्ताप करतो तर या गोष्टी आपल्यासाठी सुद्धा चांगल्या राहत नाही. तर त्यामुळे ना अगदी आरामा आरामात सगळं करायचं आणि शांत डोक्याने करायचं. तर आधी ना सगळा गॅस ओठा स्वच्छ करून घेतला, सिंकचा पसारा आवरून घेतला आणि त्यानंतर इथे किचनच्याच एका कोपऱ्यामध्ये ना ही किराण्याची पिशवी पडलेली होती, तर ती पिशवीसुद्धा खाली करायची होती. कारण बघा महिन्याची स्टार्टिंग आहे आणि एक एक सामान आपल्याला लागत जातं. मग तिथून सगळं सामान तिथलं खाली वर वरचे खाली करा आणि सामान शोधत जा. आणि त्यातल्या त्यात किचनमध्ये सुद्धा एका कोपऱ्यामध्ये का होईना पण या किराण्याच्या पिशवीचा पसाराच असतो. आणि दुपारच्या वेळेला ना मग पुन्हा आणखी व्हिडिओची एडिटिंग वगैरे असं काय काय असतं, तर त्यामुळे दुपारच्या वेळेला मग काही वेळ मिळणार नाही. तर म्हणून मग ही जी किराण्याची पिशवी आहे तर तीसुद्धा मी ना खाली करायला घेतली. कारण बघा ते सुद्धा एक आपलं कामच आहे आणि प्रत्येक महिन्याच्या स्टार्टिंगला हे जे काम आहे तर ते करावंच लागतं. कारण महिन्याच्या स्टार्टिंगलाच आपल्या इथे किराणा येतो. आता बरेच लोक लोकल शॉपमधून आणतात, बरेच लोक डीमार्टमधून आणतात. सहसा डीमार्टचा किराणा जो आहे तर तो मी अवॉइड करते, कारण एकतर ना वेळ खूप जातो त्यामध्ये. दुसरी गोष्ट माझी सवय अशी की काही गोष्टी जर तिथे दिसल्या, जसं घर सजवायसाठी म्हणा किंवा कुठल्याही अशा काय काय गोष्टी तिथे असतात बघा, खूप सुंदर सुंदर गोष्टी असतात, तर मग त्या गोष्टीसाठी ना म्हणजे स्वतःला थोडंसं कंट्रोल करणं ना अवघड जातं. म्हणजे असं वाटतं की नाही आता चला ना ही गोष्ट घेऊन घेऊयात. आणि तिथे एकतर बघा म्हणजे बऱ्याचशा अशा वस्तू असतात आणि स्वस्तसुद्धा मिळतात, जसं होम ऑर्गनायझेशन आहे किंवा अशा काही गोष्टी असतात ज्या गोष्टींची सध्या तरी आपल्याला गरज नाही, पण तरीसुद्धा आपण ना म्हणजे इच्छा नसतानासुद्धा ती गोष्ट घेऊन घेतो आणि उगाच मग विनाकारण खर्च होतो. तर त्यामुळे मग ना डीमार्टला जाणं मी सहसा अवॉइड करते. कधी काळी जर तिथला दौरा निघाला तर ठीक, नाही तर सहसा मी किराणा लोकल शॉपमधूनच आणते. या वेळेला ना तेलाचे जे पाऊच आहेत तर त्यामध्ये मी थोडंसं चेंजेस केलं. म्हणजे प्रत्येक वेळेला काय करायची की तेलाचा जो टिना असतो 15 किलोचा तर तो मागवायची, पण आता विचार केला की प्रत्येक महिन्याला 6 ते 7 पाऊच जे काही आपल्याला लागतात तर चेंज करू करू मागवायचे. म्हणजे कोण्या महिन्याला सूर्यफुलाचं मागवलं, कोण्या महिन्याला फल्लीचं तेल मागवलं, कोण्या महिन्याला सोयाबीनचं तेल मागवलं. तर असं करू करू आता म्हटलं जो टिना आहे तर तो नाही आणायचा, तेलाचे पाऊचच आणायचे. ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आहे तर त्यांच्यासाठीचं मी ना सामान आणून ठेवलेलं. तर आज बघूयात, आता जमलं तर ठीक, नाहीतर आज खूप ऑलरेडी खूप सारे कामं आहे, त्यामुळे मग उद्याला वगैरे बनवणार किंवा मग आज जर जमलं तर आज बनवणार. तर ते सुद्धा तिथे पसाराच होता तो, तर तो बाहेर नेऊन ठेवला. त्यानंतर ज्वारीचं पीठ संपलेलं होतं, तर कालच बघा संध्याकाळच्या वेळेला ना ज्वारीचं पीठसुद्धा म्हणजे दळण, किराणा, पूजेचं काही सामान संपलेलं होतं. तर असं काल संध्याकाळी ना असे कामं झाले, त्यामुळे मग त्याच कामांचा परिणाम आजच्या कामावर पडला, त्यामुळे मग किचनमध्ये ना असा सगळा हा पसारा झाला. तर ज्वारीचं आणि नाचणीचं पीठ मी एकत्रच या वेळेला दळून आणलं. म्हणजे हिवाळ्यामध्ये बघा ज्वारी म्हणा किंवा नाचणी म्हणा, सॉरी ज्वारी आणि बाजरा तर याचं पीठ मी दळून आणलं, कारण ज्वारी आणि बाजरा दोघांचीही प्रवृत्ती गरम असते आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये ह्या ज्या पिठाच्या भाकरी आहेत तर त्यांना आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात, म्हणून मग आठवड्यातून एकदा तरी भाकरी ज्या आहेत तर त्या मी बनवून घेते. तर ते पीठसुद्धा भरून ठेवलं आणि त्यानंतर हा जो कोपरा मी बनवलेला आहे तर बघा, एखाद खाली कोपरा जर आपल्याकडे असेल ना तर आपण तिथे सामान कोंबत जातो, कोंबत जातो, कोंबत जातो. तर बघा, जे घर आहे किंवा जे किचन आहे तर वेळोवेळी ना त्याला ना मेंटेनन्सची सुद्धा गरज पडते. आपण असं सगळं ठेवत गेलं ना तर तो घर कमी आणि कबाडखाना जास्त बनतो, तर त्यामुळे वेळोवेळी ना त्याला मेंटेनन्सची सुद्धा गरज असते. पण जसं की मी तुम्हाला सांगितलं, एक तर ना हा जो आठवडा आहे तर तो ना पूर्ण असा बिझी चालला आहे आणि त्यातल्या त्यात काल सायंकाळी खूप अशी धावपळ झाली, त्यामुळे मग ना खूप असं किचन पसरलेलं. तर तो कोपरा स्वच्छ करून घेतला. मागे बघा एक ना रेड कलरचं मनी प्लांट, म्हणजे आता हे सावलीमध्ये ठेवलेलं आहे त्यामुळे ग्रीनिश दिसते, पण तो ना वाईन कलर आहे, तर वाईन कलरचा मनी प्लांटची कटिंग मी लावलेली, तर त्यालासुद्धा ना रूट्स आले आहेत आणि कोंबसुद्धा आलेले आहेत. फ्रीजचा जो वरचा भाग आहे तर तोसुद्धा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर किचन पुसायचं होतं. किचन दिवसातून एकदा मी अशा प्रकारे हाताने पुसून घेते. सगळं घर जेव्हा मोपिंग बास्केटने पुसते त्यावेळेला पुन्हा आणखी मोपिंग बास्केटने पुसून घेते, पण जेव्हा गॅस ओटा स्वच्छ करते त्यावेळेला ना माझी जी किचन आहे तर ती मी अशा प्रकारे हाताने पुसून घेते. म्हणजे रोजची ना एक सवयच मला पडलेली आहे ती की किचन आधी सगळं हाताने पुसून घेते. म्हणजे फ्रीजच्या खाली जो कोपरा आहे किंवा हे जे दारं इथे बनलेले आहेत फर्निचरच्या याच्यामध्ये, तर ते ओपन करून ना त्याच्या आतमध्ये जी काही धूळ वगैरे असते तर ती सगळी निघून जाते. म्हणजे मोपिंग बास्केटने मग तेवढा काही प्रेशर येत नाही सगळं स्वच्छ करण्याचा. तर चला फायनली एक तासामध्ये माझं सगळं विस्कटलेलं किचन क्लीन झालं आहे. 9 वाजता मी सुरुवात केली आणि 10 वाजून 5 मिनिटांनी माझे कामं संपलेत. तर व्हिडिओ मी इथे संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. आपण भेटूया उद्याला पुन्हा 12 वाजता. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद.